साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त उदगीर नगर परिषदेच्या वतीनं उदगीर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे. त्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन उद्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार अठरा रोजी महात्मा बसवेश्वर महाद्वारापासून त्याची भव्य मिरवणूक अशी काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये आपण सर्वजण सहभाग नोंदवावा. उदगीर शहर परिसरातील सर्व नागरिकांनी अण्णाभाऊ साठे यांच्यावरती प्रेम करणाऱ्या संद सर्व बंधू बांधवांनी उद्याच्या या भव्य मिरवणुकीमध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा. या जयंतीनिमित्त उदगीर नगर परिषदेच्या वतीनं जो संकल्प केला होता तो पूर्ण करण्यासाठी माननीय आमदार सुधाकररावजी भालेराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली उदगीर शहरामध्ये जो निर्णय झाला होता तो पूर्ण करण्याचा काम आणि सर्व लोकांना पूर्णाकृती पुतळा पुतळ्याचं उद्या दर्शन घेण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहावं असं मी उदगीर नगर परिषदेच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावा व साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना आपण अभिवादन करावं ही नम्र विनंती.
उदगीर शहरवासियांना कळविण्यात आनंद वाटतो आहे की इत अनेक वर्षापासूनची मागणी या उदगीरवासियांची अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची होती. तो पूर्णाकृती पुतळा उद्या उदगीर शहरामध्ये त्या पुतळ्याचं आगमन होत आहे. तरी या श्रमिकांचा आणि सम संबंध बहुजनाचं एक दैवत म्हणून या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी बसवला जात आहे आणि या ठिकाणी सर्व समाज बांधव, सर्व श्रमिक, सर्व बहुजन समाज आणि सर्व साहित्यप्रेमी या सर्वांना असे आवाहन करण्यात येत आहे की आपण उद्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार अठरा रोजी दुपारी एक वाजता पुतळ्याची भव्य मिरवणूक उदगीर शहराच्या मुख्य मुख्य रस्त्यावरून होत आहे. तरी आपण सर्वांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग आपला नोंदवावा असं मी या ठिकाणी आपणा सर्वांना नम्र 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 आवाहन करतो आहे. तर सर्वांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा ही विनंती.